श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. बघा, लक्ष्मीपूजनाचा जो झाडू असतो तो आपल्याला घरी कधी आणायचा आहे, झाडूची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला जुना झाडू केरसुनी कधी आणि कशी बाहेर काढायची आहे, लक्ष्मीपूजनाचा झाडू घरात कुठे ठेवायचा आहे, लक्ष्मीपूजनाचा झाडू वापरण्याचे महत्त्वाचे नियम काय आहे, तर याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, लक्ष्मीपूजनाचा झाडू जो आहे तो घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असतो तो म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी आपल्याला झाडू खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. इतर वेळेला म्हणजे जेव्हा आपण वर्षभर झाडू खरेदी करत असतो तर तेव्हा आपल्याला मंगळवारी किंवा शनिवारी किंवा मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला झाडू खरेदी करायचा आहे. पण मात्र आता लक्ष्मीपूजन आहे, आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या आधीच धनत्रयोदशीच्या दिवशीच आपल्याला हा झाडू जो आहे तो आपल्याला खरेदी करून आणायचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. जर घरातील अस्वच्छता गेली तरच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून आपल्याला नवीन झाडूची खरेदी करायची आहे. जेव्हाही आपण नवीन झाडू खरेदी करत असतो तर तेव्हा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. मगच तो झाडू आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या वेळेस पूजेच्या ठिकाणी मांडून ठेवायचा आहे. संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची पूर्ण तयारी करायची आहे. नवीन जी केरसुनी आपण किंवा झाडू जो आपण आणलेला आहे तो आपल्याला घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्या तुळशीजवळ आपल्याला तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूजेच्या मांडणीजवळ आपल्याला तो झाडू आणायचा आहे. त्याचबरोबर आपला झाडू जर जुना झालेला असला तर तो आपल्याला कधी काढायचा आहे, तर आपल्याला शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी हा झाडू जो असतो तो घराबाहेर काढायचा असतो. घरामध्ये लक्ष्मीपूजनाचा जो झाडू आपण ठेवत असतो तो पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधला जो कोपरा असतो तिथे आपल्याला नेतृत्व दिशेला हा झाडू ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार नेतृत्व दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये समृद्धी येते. नेतृत्व दिशेला शक्य नसेल तर पश्चिम दिशेला सुद्धा तुम्ही हा झाडू ठेवू शकतात. लक्ष्मीपूजनाचा पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा जेव्हा करतो त्यानंतर आपल्याला हे नवीन झाडू घरामध्ये उपयोग करायचा आहे. तोपर्यंत हे झाडू जो आहे तो आपल्याला तसाच पूजेमध्ये ठेवायचा आहे. जसा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू असतात, आपण ज्या तिजोरीत व्यवस्थित ठेवतो अगदी त्याच पद्धतीने ही लक्ष्मी असते. कोणाला दिसेल अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला झाडू कधीच ठेवायचा नसतो. त्याचबरोबर बेड खाली किंवा पलंगच्या खाली सुद्धा आपल्याला झाडू ठेवायचा नाही आहे. दरवाजाच्या मागे आपण झाडू ठेवू शकतो. प्रमाणे कोणालाही हा सहज दिसणार नाही अशा प्रकारे आपल्याला कुठेतरी हा झाडू ठेवायचा असतो. देवघराजवळ तसेच आपल्याला स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये सुद्धा आपल्याला झाडू ठेवायचा नसतो. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं आणि मग अशा वेळेला सर्व दिशा पाडून वास्तुशास्त्र पाडून झाडू कुठे ठेवायचा हा प्रश्न सर्वांना पडतो. तर त्यासाठी आपल्याला शक्य असेल तर अशा ठिकाणी आपल्याला झाडू ठेवायचा आहे जिथे कोणालाही सहज कोणालाही दिसणार नाही. फक्त पलंग खाली तुम्हाला हा झाडू मात्र ठेवायचा नाही आहे. याचबरोबर आपल्याला झाडू कधीही उभा ठेवायचा नाही आहे. त्याचबरोबर उलटा झाडू सुद्धा आपल्याला ठेवायचा नाही आहे. देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी आपल्याला छोटा झाडू जो असतो तो आपल्याला वापरायचा आहे. आपण लक्ष्मीपूजनामध्ये जो छोटा झाडू वापरतो तो सुद्धा आपण देवघरामध्ये स्वच्छता करण्यासाठी तो झाडू आपण वापरू शकतो. आपला जो रोजचा झाडू असतो तो आपल्याला मात्र देवघरामध्ये वापरायचा नाही आहे. देवघराजवळची जागा असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू आपल्याला वापरायचा नाही आहे. त्यासाठी वेगळा झाडू आपल्याला ठेवायचा आहे, छोटा झाडू आपल्याला ठेवायचा आहे. जो आपण लक्ष्मीपूजनामध्ये घेतो तो झाडू मात्र आपण तिथे वापरू शकतो. देवघरामध्ये स्वच्छता करण्यासाठी तो झाडू आपल्याला वापरायचा आहे. झाडू मात्र कोणालाही भेटवस्तू देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तर तो देखील स्वीकारायचा नाही. झाडू जर खराब झाला, त्याचे फळ जर निघायला लागली तर तो झाडू लगेच आपल्याला बदलायचा आहे. खराब तुटलेला झाडू सुद्धा आपल्याला घरात ठेवायचा नाही आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. बऱ्याचदा आपण जेवण झाल्यानंतर तिथे आपण झाडूने पदार्थ जे सांडलेले असतात ते आपण स्वच्छ करत असतो, तर असं मात्र आपल्याला करायचं नाही आहे. झाडूचा वापर आपल्याला यासाठी करायचा नाही आहे. मौल्यवान वस्तू, अन्न पदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग आपल्याला करायचा नाही. आपल्याला अगोदर फडक्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला तिथे झाडू फिरवायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा आपण रागाच्या भरात आपण ह्या झाडूचा वेगळाच उपयोग करतो. लहान मुलांवर ते रागवतो, जनावरांवर ते रागवतो, तर असं सुद्धा आपल्याला करायचं नाही. असं केल्याने लक्ष्मीचा अपमान होत असतो. घरात काही काम करता करता जाता येताना जर चुकून झाडूला म्हणजेच लक्ष्मीला जर पाय लागला तर तिच्या पाया पडायचे आहे, क्षमा मागायची आहे. ती लक्ष्मीचं रूप असतं. आणि फक्त लक्ष्मीपूजनापुरतंच नाही तर वर्षभर या झाडूचा आपल्याला सन्मान करायचा असतो. त्याचबरोबर आपण सकाळी आणि संध्याकाळी झाडूने घर स्वच्छ करत असतो. मात्र आपल्याला सूर्यास्तानंतर म्हणजे रात्री आपल्याला प्रदोष काळानंतर झाडूने आपल्याला घर स्वच्छ करायचं नाही आहे. कारण सूर्यास्ताची वेळ जी असते माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतर आपलं घर आपल्याला झाडून स्वच्छ करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे काही नियम असतात झाडूच्या बाबतीमध्ये, ते आपल्याला पाळायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला नेहमी झाडूचा सन्मान करायचा आहे. झाडू कधी आपटू नका, कोणाला मारण्यासाठी वापरू नका. जशी एखादी देवाची मूर्ती किंवा फोटो असतो आपल्या घरामध्ये त्या पद्धतीने आपल्याला झाडूचा सन्मान करायचा आहे. हे सर्व नियम जर आपण पाळून झाडूचा वापर नेहमीच केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल, आरोग्य नांदेल, सुख समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. माता लक्ष्मीची नेहमीच आपल्यावरती कृपादृष्टी राहील. तर अशा प्रकारे आपल्याला दिवाळीसाठी जो लागणारा झाडू आहे पूजेसाठी तो आपल्याला धनत्रयोदशीच्याच दिवशी खरेदी करायचा आहे.
तुम्ही जर अगोदर आणून ठेवला असेल तरी सुद्धा तुम्हाला पूजेसाठी छोटासा केरसुनी ज्याला आपण म्हणतो, शिरई ज्याला म्हणतो आपण, तो तुम्हाला धनत्रयोदशीच्याच दिवशी आणायचे आहे. कारण या दिवशी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदते. जर इतर वेळेस आपल्याला झाडू घ्यायचा असेल तर तो आपल्याला शनिवार किंवा अमावस्याच्या दिवशी आपल्याला आणायचा आहे. घरात जे वापरत असतात आपण झाडू, तो मोठा झाडू सुद्धा तुम्हाला त्याच दिवशी शक्य असेल तर त्याच दिवशी आणा, किंवा मग तुम्ही आणून ठेवला असेल तर तुम्हाला पूजेसाठी छोटी केरसुनी ज्याला आपण शिरई म्हणतो ते तुम्हाला धनत्रयोदशीच्याच दिवशी आणायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी हे छोटीशी वस्तू जी आहे ते आपल्याला आवर्जून खरेदी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.